नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण bread, बटाटा आणि वाटाण्याचा वापर करून इथे मस्त असा हा नाश्ता बनवला आहे. तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही इथे पाहू शकता याच्यातील जे सारण बनवलं आहे ते देखील एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे आणि याचा जर तुम्ही स्वाद म्हणाल तर एक नंबर असा तयार झालेला आहे. तर तुम्ही हा नाश्ता सकाळच्या वेळी देखील बनवू शकता, लहान मुलांना देखील खूप आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण याचं सारण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये दोन चमचे तेल घेणार आहोत. तेल चांगलं गरम झाले की आपण यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे आपण कांदा टोमॅटोचा वापर अजिबात करायचा नाही. तर यामध्ये सुरुवातीला घालूयात अर्धा चमचा धना जिरा पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर लाल तिखटाचा वापर थोडा कमी करा. त्यानंतर पाव चमचा हळद. हे मसाले घालून झाले की याला तेलामध्ये चांगले परतून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले पटकन करपू शकतात. आपण यामध्ये कांदा लसूण याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता यामध्ये दोन उकडलेले बटाट्याचे तुकडे करून घेतलेले ते घालून घेऊयात. आपण जर अशा पद्धतीने आधीच थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली तर हा नाश्ता अगदी कमी वेळामध्ये तयार होतो. तर याला मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये हिरवे वाटाणे घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे फ्रोझन वाटाणे वापरलेले आहेत. तुम्ही जर फ्रेश वाटाणे वापरत असाल तर त्याला तुम्ही पाच ते दहा मिनिटे चांगले उकळून घ्या, म्हणजे ते चांगले पटकन शिजले जातील. तर आता आपण इथे याला चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर देखील बारीक चिरलेली घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील याच्यामध्ये मसाल्यांचा वापर करू शकता. यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घालून चांगले मिक्स होऊन झाले की अशा पद्धतीने थोडेसे स्मॅश करून आपण याचे एक सारण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपले हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. हे सारण आपल्याला वापरताना थंड करूनच वापरायचं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करण्यासाठी घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये घेऊयात दीड वाटी बेसनाचं पीठ. आपल्याला बेसनाचं याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, त्यानंतर पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि यामध्ये अगदी थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ देखील वापरला तरी देखील चालेल. तर सुरुवातीला आपण हे मसाले ते बेसनमध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये थोडे थोडे पाणी घालत याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने भजी बनवण्यासाठी बॅटर तयार करता तशा पद्धतीचं हे बॅटर असलं पाहिजे. खूप जास्त पातळ देखील करायचं नाही आणि खूप जास्त दाटसर देखील करायचं नाही, अशा पद्धतीचं हे बॅटर असलं पाहिजे. आता आपल्या इथं बॅटर देखील तयार झालेलं आहे. सारण देखील थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपण याच्या ज्या कडा आहेत त्या चिरून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने याच्या साईड आहेत त्या चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या ब्रेडच्या स्लाइस आहेत त्याला थोडेसे लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचे आहे. म्हणजे आपण ज्यावेळेला याला फोल्ड करणार आहोत तेव्हा हे bread आहेत ते तुटणार नाहीत. तुम्ही याला अगदी थोडंसं पाणी देखील लावून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सर्व स्लाइस आपण लाटून घेऊयात. त्यानंतर आपण याला अगदी थोडंसं पाणी लावून याला थोडंसं मऊ करून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी हात हाताला थोडंसं पाणी लावून याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे सारण बनवलेलं आहे ते यामध्ये एका साईडला घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला यावेळी हे सारण आहे ते थंड करूनच घालायचं आहे, गरम अजिबात वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने ब्रेडच्या एका साईडला हे सारण ठेवायचं आणि त्यानंतर याला अशा पद्धतीने थोडंसं पाणी लावून घेऊ शकता आणि फोल्ड करून आपल्याला याचं एक पॉकेट अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर इथे जर आपलं bread तुटत असेल तर तुम्ही थोडंसं स्लाइसला सुरुवातीला पाणी थोडंसं लावून घेतलात तर bread अजिबात तुटणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व ब्रेडच्या स्लाइस आहेत त्याचे अशा पद्धतीने पॉकेट तयार करून घेऊयात. म्हणजे आपण ज्यावेळी बॅटरमध्ये हा bread घालू त्यावेळी जे याच्यातील जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. ते इथे मी हे पॉकेट्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळण्यासाठी घेऊयात. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, मिडियम टू हाय ठेवायची आणि त्याच्यानंतर आपण यामध्ये हे जे ब्रेडचे स्लाइस आपण जे पॉकेट तयार करून घेतलेले ते एक एक घालून आपण जे बॅटर तयार करून घेतलेले त्यामध्ये घालून तेलामध्ये घालून घेऊयात. आपल्याला हे ब्रेडचे पॉकेट आहेत ते मिडियम टू हाय फ्लेमवरती चांगले तळून घ्यायचे आहेत. तर हे ब्रेडचे पॉकेट आहेत ते तळताना तेल खूप जास्त देखील गरम असू नये आणि खूप कमी देखील गरम असू नये. त्यामुळे जर तेल तेलाचं प्रमाण कमी असेल तर हे आपण जे ब्रेडचे पॉकेट तयार करून घेतलेले आहे ते मऊ पडतात. तर अशा पद्धतीने एका साईडला एक मिनिटभर चांगले तळले गेले की आपण याला परतून घेणार आहोत. त्याच्या आधी याला चमचा लावायचा नाही, नाहीतर ते तुटू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने अगदी खमंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने भजी तळतात त्या पद्धतीनेच हे देखील ब्रेडचे पॉकेट चांगले तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने देखील हे ब्रेडचे पॉकेट चांगले तळून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता याचा कलर एकदम मस्त असा आलेला आहे आणि तेलामध्ये अजिबात सुटले देखील नाही आहेत. इथे हे ब्रेडचे पॉकेट चांगले तळून झालेले आहेत. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा याला कलर आलेला आहे. तर याच पद्धतीने आपण उरलेले जे ब्रेडचे पॉकेट आहेत ते देखील अशाच पद्धतीने तळून घेऊयात. हे खाण्यासाठी एक नंबर असे लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि अजिबात तेलकट देखील होत नाहीत. तर आपण उरलेले स्लाइस देखील अशाच पद्धतीने ब्रेडचे पॉकेट चांगले तळून घेऊयात. तर तळताना लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची आहे. खूप जास्त तापलेल्या तेलामध्ये देखील तळायचं नाही.
अशा पद्धतीने आपण जर ब्रेडचे पॉकेट बनवले तर त्याच्यातील जे सारण आहे ते बाहेर देखील येणार नाही आणि मस्त असा हा नाश्ता खाण्यासाठी तयार होईल. तर इथे हे देखील ब्रेडचे पॉकेट तळून झालेले आहेत. आपण याला देखील प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे जे ब्रेडचे पॉकेट आहेत लहान मुलांना नक्की आवडतील. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता आपण ही सर्व करण्यासाठी घेऊया. तुम्ही यासोबत कोणतीही चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत देखील हे खूप छान लागतात. तुम्ही ते पाहू शकता अजिबात तेलकट हे झालेले नाही आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने सकाळच्या वेळी देखील हा नाश्ता पटकन बनवू शकता. आधी थोडीशी पूर्वतयारी करून घेतली तर हा नाश्ता अगदी कमी वेळामध्ये देखील बनवून तयार होतो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर पुन्हा भेटूयात अशाच एका चटपटीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.